आणि शेतामध्ये चालू आहे मॅग्नेशियम सल्फेट जे आहे ते आपल्याला मोसंबीला सोडायचं आहे. तर मॅग्नेशियम सल्फेट सोडायचं काम चालू आहे मित्रांनो आपलं. तर तुम्हाला वाटत असेल हा लई सावलीला बसला आहे का नाही, पण आपलं काम बी चालू आहे तर त्यासाठी बसले. आणि मॅग्नेशियम सल्फेट का सोडायचं तर त्याचे त्याचं जे कारण आहे मित्रांनो की बुवा आता आपण मॅग्नेशियम मोसंबीसाठी, पण त्याचं कारण हे आहे मित्रांनो का हे जो हिरवापणा आहे फळाचा हा टिकून राहावा आणि दुसरी गोष्ट बुवा फळाची साईज पण वाढली पाहिजे, म्हणून आपण मॅग्नेशियम सल्फेट हे मोसंबीला सोडू राहिलो. तर ते आपल्याला एकरी दहा किलो आहे की नाही, एकरी दहा किलो आपल्याला सोडायचं आहे. तर त्याच्यासाठी काय आहे, एकरी दहा किलो ते सोड सोडायचं. आणि दुसरी गोष्ट काय आहे मित्रांनो की आणखीन डासाचे जे प्रमाण आहे ह्या दिवसामध्ये मोसंबीला डास लागतात आहे की नाही, जे ऊस मोसंबी उत्पादक असतात त्यांना माहीत राहते. तर त्याच्यासाठी आता नवीन एक फवारणीचं डास फवारणीला एक औषध आलंय, तर ते बी आपण फवारणी करून घ्यायची आहे. कारण डासामुळं काय होऊन जाते, आपले फळगळ होऊन जाते आणि जे खाली पडलेले आपण फळं आहे ते पण कधी कधी उचलीत नाही, त्याच्यामुळं आणखीन डास तयार होऊन जातात. तर पहिले जे पिवळे आपल्याकडे झा जर पडलेले फळं असतील पहिले बागेमध्ये, तर पहिले ते उचलून आपल्याला बाग स्वच्छ करायची आणि त्याच्यानंतर आपण पावसाचं वातावरण बघून एक डासाची डासासाठी व मच्छरसाठी एक फवारणी आपल्याला घ्यायची. पण आज जे आपलं जे काम चालू आहे आज की बुवा आज आपण मॅग्नेशियम सल्फेट हे आपण मोसंब्याला सोडू राहिलो. आता ते सोडताना तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने आपण सोडू राहिलो. तर हे बघा, या अशा हिंचुरी इकडे मित्रांनो, हे फिल्टर आहे आणि फिल्टरच्या मागे आपली हिंचुरी आहे. आता त्या निळ्या टाकीमध्ये आपण magnesium sulphate mix magnesium sulphate mix केलेले आहे. तर तिथून आपलं हे मोसंबीला इकडे ह्या मोसंबीच्या झाडाला सोडू राहिलेलो आहे ड्रीपद्वारे. तर ड्रीपद्वारे आपलं हे काम चालू आहे. आता ते का सोडायचं तर तुम्हाला ते बी सांगितलं की बाबा हा मोसंबीचा हिरवापणा टिकून राहण्यासाठी, दुसरी गोष्ट मोसंबीची साईज वाढण्यासाठी आणि <coughs> म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला आता ह्या कमू करायच्या मित्रांनो, कारण आपल्याला बाग अजून एक महिना द्यायचा नाही. आपण बाग देणार आहे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, तर त्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट हे कशासाठी सोडायचं तर बुवा फळाचा जो कलर आहे हिरवा ते टिकून राहायला पाहिजे, जास्त पिवळे नाही झाले पाहिजे.
कारण आपल्याला अजून एक महिना बाग म्हणजे आपण दीपावलीच्या आसपास बाग देणार आहे, अजून एक दीड महिना जायचा आहे, तर त्यासाठी या गोष्टी करायच्या आहे. पण आता ज्यांना बागा जरा ताबडतोब द्यायची असेल तर त्यांनी मॅग्नेशियम सल्फेट सोडायचं काम नाही, आहे की नाही. फक्त मग ते काय आहे की बाबा त्यांनी ते बाग देऊन टाकायचा. पण दुसरी गोष्ट, जर आपल्याला एक महिना जर थांबायचा असेल आणि एक महिना अजून थांबायचं काय मित्रांनो, कारण मोसंबी पुढं पंचावन्न ते पन्नास हजारापर्यंत दीपावलीच्या पिरियडमध्ये जाणार आहे, हे पहिलं लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी मग आपल्याला काय आहे की बाबा एक महिना आपण बाग देणार नाही, त्यासाठी या गोष्टी पण करायची आहे. नाहीतर मग आपल्याला बाग आता कसं आहे तुम्हाला दाखवतो आता किती सुटलंय, हे बघा अशा पद्धतीनं सोडायचं आमचं काम चालू आहे. फवारणी घ्यायची, परत मॅग्नेशियम सल्फेट सोडायचं. परत आता वातावरण थोडं हे झालंय की बुवा आता पाऊस, काल पण आमच्याकडे पाऊस होता, आज पण वातावरण पावसाचं आहे, त्या शंभर टक्के पाऊस येईल आज, असं एक अंदाज आहे. त्याच्यामुळं काय की बुवा पावसाचं वातावरण बघून आपल्याला एक डासासाठी एक फवारणी घ्यायची आहे. डास पण आहे मोसंबीला, डास पण कुठं मुठं लागायला सुरुवात झाली. आता आपण मागं टॅप पण मोसंबीला लावले होते, ते टॅप पण लावलेले आहे. तर ह्या गोष्टी कधी करायच्या की बुवा आपल्याला अजून एक महिना जर थांबायचं असेल मोसंबी देण्यासाठी तर ह्या गोष्टी करायच्या, म्हणजे खर्च करायचा. नाही तर तुम्हाला जर वाटलं बुवा आता द्यायचे असले तर ज्यांना आता द्यायचे असले त्यांनी ह्या गोष्टी करायची काही गरज नाही, आहे की नाही त्यांना. कारण आपण गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये मोसंबी दिली होती, तर गेल्या वर्षी आपल्याला मार्केट मिळालं होतं तीस हजार रुपये टन. तर ह्या वर्षी जे मित्रांनो, ह्या वर्षी बी आपण त्या टायमिंग पर्यंत थांबणार आहे, म्हणजे जसं दीपावलीपर्यंत आपण गेल्या वर्षी दीपावलीच्या टायमाला मोसंबी दिली होती, तर त्याच टायमाला आपण ह्या वर्षी पण देणार आहे. पण आता आता सध्या जर मार्केट बघितले आपण तर काय हो राहिलं की मार्केटचं चढ उतार चढ उतार चालू आहे सध्या. पण त्या टायमिंगला असं होईल की बा काही गोष्टी म्हणजे पंजाबमध्ये जे आपलं अतिवृष्टी झाली तिथं काही असं जे होतंय किंवा तिथलची जे अतिवृष्टीचा फटका आहे का नाही, इकडं आता व्यापारी लोक आपल्याला सांगतात बुवा तिकडे पाऊस चालू आहे, इकडे पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला माल बाहेर नेता येत नाही, त्याच्यामुळे भाव कमी जादा होतात. तर ठीक आहे त्यांचं जे असेल ते, पण मग आपलं जर मोसंबीची कंडिशन जर चांगली असेल आहे की नाही, अशा पद्धतीने जर आपला माल असेल, हिरवा असेल, तर मग आपण थांबायला एक महिनाभर काही अडचण नाही. आणि आपल्या मोसंबीमध्ये गळ पण नाही मित्रांनो, म्हणजे अजिबात गळ नाही आणि गळ होत पण नाही. राम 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 राम, तर गळ पण होत नाही आणि त्याच्यामुळे आपण थांबवतोय. आता गळ नाही व्हायचे कारण काय किंवा आपल्याला त्याला चांगल्या पद्धतीने नियोजन करणं आहे की नाही, फवारणी करणं, ह्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. नाही तर आपण जर थांबायचं आहे आता एक महिनाभर थांबायचं आहे आणि आपण जर मोसंबीला काहीच नाही करायचं, म्हणजे जसं आता मी तुम्हाला सांगतो हे <coughs> मॅग्नेशियम सल्फेट सोडू राहिलो, तर हे आपल्याला एक महिना थांबायचं म्हणून सोडू राहिलो. आता जर आपल्याला बाग द्यायचं असतं तर आपण सोडलं नसतं आहे की नाही. पण मग पुढं असे आहे की बाबा पन्नास पंचावन्न हजार रुपये टनापर्यंत माल जाणार आहे दीपावलीच्या पिरियडमध्ये, तर त्यासाठी आपल्याला यावर्षी थांबायचं आहे. आणि आपण दरवर्षीच तेवढ्या पद्धतीनं माल देतोय. समजा आता गेल्या वर्षी आपण तीस हजार रुपये टनानं दिला होता, तर त्याच्यानंतर पंधरा दिवसांना भाव वाढले होते बघा. गेल्या वर्षी काय झालं, आपण तीस हजार रुपये टनानं मोसंबी दिली आणि त्याच्यावर पंधरा दिवसांना पंचेचाळीस पन्नास पर्यंत भाव गेलता. तर मार्केटचा हिसाब पाहून आता रोज तर आपण तर यूट्यूबला नाही टाकत, पण फेसबुकला आपण रोज मार्केटचे भाव टाकत असतो आणि जास्त करून फेसबुकवरच आपण जास्त मोसंबीचं काय असतं नियोजन तर ते पूर्ण फेसबुकवर टाकत असतो. तर तसं आपण आपल्या याच्यावर बी टाकू, पण इकडे कसं आहे आपल्याला यूट्यूबला जास्त बागायतदार आहे का नाही मोसंबीची हे समजत नाही. जसं फेसबुकला कसं आहे की बुवा कमेंट करून ते लोक सांगतात की आपल्याकडे एवढे झाड आहे मोसंबीचे हे, तर मग आपण त्या पद्धतीनं नियोजन फेसबुकला व्हिडिओ दोन तीन दिवसा मिळून टाकत असतो का मोसंबीसाठी स्पेशल व्हिडिओ असतो किंवा आपण काही खतं बितं सोडले, मोसंबीला कोणती फवारणी केली तर त्याचे पण व्हिडिओ आपण फेसबुकला टाकत असतो. आता फेसबुक जे पेज आहे आपलं मित्रांनो ते तिथं पण Sandeep Erande नावानं आहे, है की नाही. तर तिथं पण तुम्ही हे आता इथं यूट्यूबला नाही टाकायचं कारण काय होऊन जातं किंवा कधी कधी आपल्याला <coughs> आपण जे आहे किंवा शेतीतले व्हिडिओ यूट्यूबला टाकत असतो, पण मग होतं कसं की आपण फेसबुकला टाकल्यानंतर जवळपास फेसबुकला आपले अं, सात हजार सात हजारच्या आसपास फॉलोअर्स आहे आहे ना फेसबुकला. तर सात हजार फॉलोअर्स असल्यामुळे काय होऊन जाते की सगळे जे आपले इकडे तिकडे शेतकरी जास्त फेसबुकला अटॅच आहे, जे इकडं आपल्याला जरा कमी पाहायला मिळतात. आणि आपण कसं आहे की इकडे बी थोडा आपला हलगर्जीपणा होतो म्हणा यूट्यूबला बी, कारण यूट्यूबला कसं आहे की टाइम जास्त लागतो व्हिडिओ टाकायला आणि फेसबुकला कसं आहे आपलं दोन तीन मिनिटामध्ये व्हिडिओ सेंड होऊन जातो. जसं याला टॅग देणं भानगडी खूप असतात, त्याच्यामुळे तेवढा कधी टाइम मिळत नाही. आणि टाइम जरा मिळाला टाइम जरा मिळाला तर मग आपण टाकीत असतो. आता लाईव्ह येणं सहज होऊन जातं, त्याच्यासाठी म्हणलं चला आपण आता मॅग्नेशियम सल्फेट सोडू राहिलो मोसंबीला तर हे दाखवून देऊ शेतकऱ्याला की बाबा याचा काय होतंय. तर त्याचा परिणाम काय मी तुम्हाला सांगितलं की बाबा मॅग्नेशियम सल्फेट सोडायचं कारण फक्त हेच की मोसंबीचं हिरवापणा टिकणं आणि दुसरी गोष्ट साईज वाढणं, मोसंबीची फळाची साईज वाढणं, याच्यासाठी आपण ते सोडायचं काम चालू आहे. आता पहिला एक वाल झालता आपला, आता हे दुसरा वाल आहे, म्हणजे आपले टोटल चार वाल आहे मित्रांनो. तर आपण चार वालला दहा दहा किलो एक एक एकराला दहा किलो म्हणजे एक एकराला दहा किलो आपल्याला सोडायचं इथे मॅग्नेशियम सल्फेट. तर त्यांना काय म्हणजे त्यांना काय होतं हे पण तुम्हाला सांगितलंय, पण एकरी दहा किलो सोडायचंय तर आपले चार वाल आहे, तर चार वालला आपण काय केलं मग की अडीचशे अडीचशेच्या मोसंब्याच्या हिशोबाने आपले वाल आहे, तर आपण पन्नास किलो आणलं होतं, त्याच्यात बारा बारा म्हणजे एक बॅग पंचवीस किलोची, तर त्याच्यातलं निम्म निम्म दोन वालला सोडलंय आणि दोन वालला मग पंचवीस किलोची बॅग, म्हणजे असं पन्नास किलो आपण सोडू राहिलोय. आज दोन वाल झाले, आता उद्या दोन वालला परत आपण टाकणार आहे. आता अजून आपल्याला जेवण पण करायचे मित्रांनो, दुपारचं जेवण पण झालं नाही, आपण जेवण पण शेतात आणले पण अजून जेवण पण राहिले. तर आता काय करू, आता हे सोडायचं झाल्यानंतर जेवण करू. तर ह्या अशा पद्धतीने आपला उद्योग चालत मित्रांनो. आणि कमेंटमध्ये पण हे करा. आणि दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, नवीन जर कोणी असलं तर चॅनलला सबस्क्राईबर करा, व्हिडिओला लाईक करा, है की नाही. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपण यूट्यूबचं बी काय करू आता की बुवा हप्त्यातून दोन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. पहिल्यांदा आपण सुरुवातीला चांगल्या पद्धतीने टाकत होतो, पण मध्ये आपल्या काही कामानिमित्त आपल्याला ते जमलं नाही. पण आता हप्त्यातून दोन दिवस आपण यूट्यूबला व्हिडिओ टाका जातो. आणि शेती संदर्भातले राहतात आपले, मोसंबीचे म्हणा, ऊस ऊसाचं काही माहिती म्हणा, असं आपण हे करीत असतो. आणि बाकी गोष्टी आपल्या शेतातल्या जे काही कामं चालतात ते आपण व्हिडिओ बनवून त्याचे टाकत असतो. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.